42 लोकसभा निवडणुकीच्या आधी गुरुनानक चौक येथील पोस्ट ऑफिसचा काळा बाजार, जेणेकरून जाणून बुजून मतदानाचा ओळखपत्र ज्या पोस्ट ऑफिसचं काम होतं, ज्या अधिकाऱ्यांचा, त्यांनी त्या त्या मतदाराला त्या त्या ज्यांचं ओळखपत्र त्यांना त्यांना पोचवण्याचा हा त्यांचा दायित्व होता, त्यांनी ते पूर्ण न करता जाणून बुजून मतदानापासून वंचित राहावं व त्या लोकांना त्यांचा मतदान कार्ड पोचू नये हे षडयंत्र काही अधिकाऱ्यांनी मिळून रचलेलं आहे. असा काळा बाजार आमच्या निदर्शनात आला असता आमचे माहितीचे अधिकारी श्रीकांत कोळी यांनी ज्यावेळेस पोस्ट ऑफिसला गेले होते, त्यांच्या कार्यकर्त्यांना एका दोघांना त्यांचा ओळखपत्र पोचलं नाही हे चौकशी करण्यास गेले असता त्या ठिकाणी आम्ही आमच्या निदर्शनात असं आलं की त्या लोकांनी 5 ते 6 हजार वितरण करण्याचं तसंच ठेवले. त्या लोकांनी वरती असं पोच केले की आम्ही हे ओळखपत्र आम्ही संबंधित ज्या त्या व्यक्तीला आम्ही पोच केलं आहे. हे काळा कारभार आमच्या निदर्शनात आला असून आम्ही हे संबंधित अधिकाऱ्यांना कळवलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मग आम्ही आयुक्तांना भेटून हा झालेला काळा बाजार त्यांच्या निदर्शनात आणून दिलेला आहे. संबंधितांवर योग्य ती कारवाई व्हावी अशी आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे व.